अंबाजोगाई शहरामध्ये श्री समर्थ रामदास स्वामी पादुका दर्शन व शोभयात्रा काढण्यात आली. सदर शोभयात्रा आज शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता काढण्यात आली. यावेळी या पादुकांचा प्रवास श्री क्षेत्र सज्जनगडावरून सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि बीड येथून अंबाजोगाई येथे आले आहेत. सदर पादुका दर्शन सोहळा हा एक आठवडाभरासाठी या पादुका नागरिकांच्या दर्शनासाठी उपस्थित राहणार आहेत. दररोज सकाळी या पादुकांचे पूजन होणार आहे. दररोज सकाळी अंबाजोगाईच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन भिक्षा फेरी देखील होणार आहे. या फेरीतून मिळणारे धान्य सज्जनगडासाठी पाठवण्यात येणार आहे. यावेळी या फेरीमध्ये मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती.
आज अंबेजोगाई शहरामध्ये समर्थांच्या पादुका आलेल्या आहेत. हा समर्थ पादुकाचा प्रवास सज्जनगडापासून सातारा, पुणे, संभाजीनगर, बीड आणि आता अंबेजोगाई येथे आलेले आहेत. आता अंबेजोगाई शहरामध्ये सात दिवसांसाठी, एक आठवड्याभरासाठी या पादुका श्री राम मंदिर पाटील चौक येथे असणार आहे. दररोज सकाळी पादुकांची पादुकांचे पूजन आणि अभिषेक, पाद्यपूजा घरोघरी होणार आहे. त्याच सोबत भिक्षा फेरी रोज सकाळी वेगवेगळ्या भागातून अंबाजोगाई शहरात निघणार आहे. ह्या भिक्षा फेरीतून जे धान्य संकलित होणार आहे ते धान्य वर्षभरासाठी सज्जनगडावर जे अविरत अन्नदान चालू असते त्याच्यासाठी म्हणून ह्या भिक्षा फेरीमध्ये एकत्रित झालेल्या धान्याचा उपयोग होणार आहे. तर सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण या पादुकांचे दर्शन स्वतः पादुकांना जवळून पाहून घेऊ शकतो, जे की आपल्याला प्रत्यक्ष सज्जनगडावर गेल्यानंतर शक्य होत नाही, ते आपल्या अंबेजोगाई शहरामध्ये शक्य होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की त्यांनी या पादुकांचं दर्शन घ्यावं, पाद्यपूजा करावी आणि भिक्षा फेरीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा.
जय जय रघुवीर समर्थ. तुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वरांचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा, जय जय रघुवीर समर्थ. सर्व समर्थ भक्तांना सांगण्यात येते की समर्थांच्या पादुका एकतीस तारखेला पाच वाजता शोभायात्रा निघाली आहे. तर ती शोभायात्रा मंदिरात झाल्यानंतर समर्थांची शेजारती होणार आणि रोज सकाळी सहा वाजता शेजारती, आठ वाजता प्रत्येक वार्डमधून भिक्षा फेरी होणार आहे. सर्व समर्थ भक्तांनी आपल्या दारात भिक्षा आल्यानंतर स्व इच्छेनं आपण भिक्षा दान करावी ही नम्र विनंती.